आपण कायदा केला अध्यक्ष महाराज पण शेवटी या कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्थांचा जर उणीवा असेल तर गाडी पेट्रोल विना असेल अध्यक्ष महाराज पहिली माझी या संदर्भातली मागणी आहे कॅन्सर चौथ्या स्टेजवरचा असेल तर अध्यक्ष महाराज असं म्हटलं जातं की पेशंट दुरुस्त होण्याचे चान्सेस दहा टक्के जर कॅन्सर चौथ्या स्टेजचा असेल तर हा कॅन्सर आपल्या राज्यामध्ये तर पाचव्या स्टेजवर गेला स्वतः सन्माननीय मंत्री महोदयांनी जे आकडे दिले अध्यक्ष महाराज की आम्ही अकरा हजार कोटीचे ड्रग्ज दहा हजार कोटीचे सिंथेटिक ड्रग्ज आणि याशिवाय अध्यक्ष महाराज मी सहज माहिती घेत होतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे पेडगर पोचले प्रत्येक जिल्ह्यात अध्यक्ष महाराज धुव्यात आपण पाच टन पकड जळगाव मध्ये सतरा किलो सांगली तीस किलो छत्रपती संभाजीनगर मध्ये तर गोडाऊन पकड नागपूर नागपूरमध्ये घरून विक्री होता श्रीराम श्रीरामपूर सी मध्ये चौदा किलो पुणेमध्ये तर एक नवीन पॅटर्न एकशे सव्वीस मेगा ड्रग्ज पेडगर सोशल मीडियाच्या माध्यमातून कुटुंबच्या कुटुंब, कुटुंब उद्ध्वस्त होत अध्यक्ष महाराज एखादी आई माता नऊ महिने गरबामध्ये कष्ट सहन करत माझा मुलगा किंवा मा मुलगी जन्मालाय नऊ महिने यातना सहन करते अध्यक्ष महाराज पण आज या ड्रग्स इतकं जाळं पसरलं आहे की अध्यक्ष महाराज आज या महिलेच्या आईच्या नदीत नदीमध्ये पाण्याचा थेंब राहणार ना ना ना, नाही पण हिच्या डोळ्यातलं पाण्याचा थेंब थांबत नाही मग ना। तुम्ही कायदा केला मग फास्ट ट्रॅक कोर्ट ग तुम्ही परवानगी का देत नाही मी माहिती घेतली अध्यक्ष महाराज आपण इकडे कायदा केला दवाखाना बांधला डॉक्टर्स ठेवगे हो नाही मी हायकोर्टातून माहिती घेतली ती कागच माझ्याकडे आहे अध्यक्ष महाराज तुम्हाला आज उत्तरात हे सांगावं गागेल तुम्ही न्याय व्यवस्थे का का अडचणीत आणतो राज्य सरकार म्हणून पायाभूत सुविधा रस्ते झालेच पाहिजे वीज झालीच पाहिजे कम्युनिकेशनच्या सोयी झाल्याच पाहिजे मोबाईलचे टावर लागलेच पाहिजे पण या पायाभूत सुविधा करत असताना अध्यक्ष महाराज या राज्याच्या संस्कारासाठी पायाभूत व्यवस्थाही निर्माण कराव्या गा लागतील अध्यक्ष महाराज हा हायकोर्टाने मग माहिती दिली किती या न्यायमूर्तीची हायकोर्टातली मंजूर पद काल आम्ही सरन्यायाधीश महोदयांचा सत्कार आनंदाने केला पण अध्यक्ष महाराज चौऱ्याण्णव हायकोर्टाच्या न्यायमूर्तीची पदं ही मंजूर आहे किती भरली अध्यक्ष महाराज पासष्ट आणि या कारणाने केसेस किती पेंडिंग हायकोर्टात तुम्ही एखाद्या आरोपीला जेलमध्ये टाकल्यावर काही वर्षांनी जेव्हा तो सुटेल मनात भीतीचा गवघशच राहत नाही आमची न्यायदानाची व्यवस्था अध्यक्ष महाराज हायकोर्टात केसेस पेंडिंग आहे पाच लक्ष नऊ हजार आठशे सत्तावन्न तर हा जागा हायकोर्टाचा विषय अध्यक्ष महाराज तुमच्या जिल्हा न्यायालयाची का अवस्था आहे अध्यक्ष महाराज जिल्हा न्यायालयामध्ये सतरा न्यायालयासहित तालुका न्यायालयामध्ये पाच हजार चारशे चार मंजूरपदे आहे तुम्ही भरली किती आहे दोन हजार तीनशे एकसष्ट कोर्टामध्ये केसेस किती महाराष्ट्राच्या मगही आकडा ऐकल्यावर आश्चर्य जाग पहिल्यांदा मग आकडा तोंडी जेव्हा ऐकलं अध्यक्ष महाराज तेव्हा माझा समज असा जाग की देशात आहे आणि म्हणून मी लेखी हायकोर्टाकडूनच कागद घेतला की आपलं सामान्य ज्ञान बिघडता कामाने अध्यक्ष महाराज महाराष्ट्रामध्ये केसेस पेंडिंग आहे आमची लोकसंख्या काल सरन्यायाधीश महोदय म्हणायचे बारा कोटी चौऱ्याऐंशी लाख आहे आणि महाराष्ट्राच्या केसेस किती पेंडिंग आहे छप्पन लक्ष एक्क्याण्णव हजार एकशे पन्नास <coughs> अध्यक्ष महाराज तुम्ही कायदा केला न्याय देण्याची व्यवस्था जर वेगाने होत नसेल तर उडता पंजाब चित्रपट तुम्ही बघितगा ते तो वर्ष दूर नाही जेव्हा एखादा डायरेक्टर निर्माता उडता महाराष्ट्र हा चित्रपट काढल्याशिवाय राहणार नाही पबवर निमंत्रण नियंत्रण आहे का पब मध्ये रात्री तीन तीन वाजेपर्यंत पप चालते हा व्यक्तिगत भाग असू शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या क्षेत्रामधला भ्रष्टाचारसुद्धा किती वाढला अध्यक्ष महाराज आणि जेव्हा मी अँटी करप्शन ब्युरोकडून माहिती घेतली की असे भ्रष्टाचार करणाऱ्यांचं पुढे काय होतं तर अध्यक्ष महाराज काहीच होत नाही कारण दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्यावर कोणताच निर्णय लागत नाही एक व्यवस्था समांतर व्यवस्था समांतर अर्थव्यवस्था समांतर भ्रष्टाचार व्यवस्था आणि एखाद्या आमदारांनी आवाज उचलला तर त्याच्या विरोधकाला हाताशी पकडून या ड्रग्सच्या धंद्यातून आलेले अब्जावधी रुपयातून त्याला पराभूत करण्याचाही प्रयत्न होतो अध्यक्ष महाराज आणि मग हे अध्यक्ष महाराज मिटवायचं असेल आज अनेक कॉलेजेस आहे काय माहीत नाही का, का पोलिसांना अध्यक्ष महाराज कॉलेजच्या समोर आणि तुम्ही अप्रत्यक्ष माणुसकी दाखवतात अशी माणुसकी दाखवता येत नाही माणुसकी यासाठी दाखवता येत नाही की तुम्हीच आता जे सांगितलं याचा फायदा घेतल्या जातो अध्यक्ष महाराज आणि तो फायदा काय तुम्ही सांगितलं आहे की आम्ही स्मॉल क्वांटिटी जी असते त्याला खूप कमी शिक्षा आहे हे मग समजतं की जर आम्ही या कायद्यात बदल केला आणि जास्त शिक्षा दिली तर कदाचित चौदा वर्षाचे पंधरा वर्षाचे सोळा वर्षाचे मुलं अटकू शकतात हे मग मान्य आहे पण अध्यक्ष महाराज या गुन्ह्यामध्ये होणारी घटना काय अध्यक्ष महाराज हे जे पेडगर आहे हे शंभर ग्रॅम ड्रग्ज घेऊन कधीच फिरत नाही अध्यक्ष महाराज हे तुमच्या निकषात नियमात काही ठाणेदारांना हाताशी धरून इतकी कमी क्वांटिटी विकतात आणि विकणारे सुद्धा लहान मुग असतात अध्यक्ष महाराज कन्झम्पनची क्वांटिटी घेऊन आणि मग काय होते अध्यक्ष महाराज तुम्हीच सांगताय हे अकरा हजार कोटीचे ड्रग्ज यासाठी नाही गे गे। या पकडले गेले यासाठी पकडले जातात अनेकदा की तुमचा हप्ता योग्य वेळी पोहोचला नाही ते हे पकडले जातात अध्यक्ष महाराज मी अनेकदा पत्र लिहिली आहे मी केंद्रीय गृह विभागाला लिहिली आहे माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज आणि धीरे धीरे या सर्व व्यवस्थेमध्ये दुर्दैवानी अध्यक्ष महाराज आपण लक्ष देण्यामध्ये कमी पडतो आहे आणि ज्या तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात दिशा देण्याचं काम करायचं त्यांची दशा दुर्दैवानी अप्रत्यक्षपणे अध्यक्ष महाराज होताना आपल्याला दिसते आहे आणि म्हणून आपण याच्या जबरीने खंडनी हाही विषय आण अध्यक्ष महाराज माझी आपल्याला आग्रहाची आपल्या माध्यमातून मान्य मंत्री मोदयांना विनंती आहे की तुम्हाला हा कायदा करत असताना फास्ट ट्रॅक कोर्ट करणे नंबर दोन जगामध्ये काही देशांमध्ये याला डायरेक्ट मृत्यूदंड आहे आपण याला मृत्यूदंड देऊ शकतो का म्हणजे फास्ट ट्रॅक कायद्याच्या माध्यमातून शेवटी अध्यक्ष महाराज माणूस असावी पण माणुसकीचा अर्थ एका माणसाला लाखो लोकांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार असू शकत नाही अध्यक्ष महाराज बापानी मशी घ्यायला सात लाख रुपये साठवू हो गे आणि मुलांनी ड्रग्ज मधून पैसे उडवू हो गे अध्यक्ष महाराज हा आपण आता वांद्र्यातील ट्रान्झिट कॅम्प मध्ये गांझयाच गोदाम महाराष्ट्राला गा ड्रग्जचा विळखा दोन चोवी हजार चोवीस मध्ये एन डी पी एस अंतर्गत एकोणनव्वद हजार नऊशे तेरा गुन्हे आणि अध्यक्ष महाराज हिमनगाचं टोक आहे शेवटी हे सारे गुन्हे पकडले जात नाही या गुन्ह्याच्या संदर्भात अंदाजे हे दहा टक्क्याच्या वरती असत नाही नव्वद टक्के गुन्हे हे अध्यक्ष महाराज सुटून जातात मी मगा मंत्री महोदयांना गमतीने म्हणाल की नशेचा फास कोकणाच्या गळ्याशी कधी अध्यक्ष महाराज आज या गोष्टीकडे आम्ही लक्ष दिलं नाही ते एकीकडे अध्यक्ष महाराज पायाभूत सुविधा होतील पण अध्यक्ष महाराज कुटुंबच्या कुटुंब, कुटुंब उद्ध्वस्त होण्याची भीती ही निश्चितपणे या माध्यमातून अध्यक्ष महाराज सरकारनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे जेव्हा नायक चित्रपट मी बघायला गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय प्रेक्षक टाळ्या वाजवायचे त्या चित्रपटाच्या डायलॉगवर टाळ्या वाजायच्या किंवा तो जेव्हा मुख्यमंत्री अनिल कपूर जाऊन एका चोवीस तासात ते टायपिंग मशीनच घेऊन जायचा आणि सस्पेंड करायचा काय लोकांना उत्साह याच कारण काय माहित आहे अध्यक्ष महाराज याच कारण आहे की शासन व्यवस्थेची उदासीनता गतिहीनता लोकांना त्या नायक चित्रपटामध्ये वाटायचं की अध्यक्ष महाराज गतीहीनता ही गतिशीलतेमध्ये बदलली पाहिजे आणि म्हणून माझं माननीय मंत्री महोदयांना या संदर्भात उत्तरात अपेक्षा आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकची घोषणा करा ना अध्यक्ष महाराज हजारो केसेस अनेक वर्ष प्रलंबित असत आणि दुसरा मुद्दा भ्रष्टाचार तर अतिशय वाईट आहेच पण कमीत कमी या ड्रग्सच्या व्यवसायात जे कोणी अधिकारी हे जर भ्रष्टाचार करत असतील अध्यक्ष महाराज त्याला अजून काही डबल शिक्षा देता येईल का कारण अँटी करप्शन ब्युरोमध्ये जेव्हा विचारलं वर्षा आपण आठशे केसेस अंदाजे अध्यक्ष महाराज अँटी करप्शनच्या करतो आणि त्याला दोष सिद्धी फक्त ऐंशी लोकांचीच होते बाकी सुटतात आणि याला कारण विचार त्यांनी अनेक कारण सांगितले पण एक कारण सांगून मी अध्यक्ष महाराज माझं या विधेयकावरचं भाषण संपेन की अध्यक्ष महाराज त्यांना शिक्षा देताना सुद्धा पुन्हा पैसे देऊन त्या संदर्भात ते साक्षीदार पुढे जातात म्हणजे का राजाची कधी मी लहानपणी चांदोबामध्ये कथा वाचली होती अध्यक्ष मगात एकदा राजा त्याच्या गुप्तचर विभागाने सांगितलं की राजा महाराजा राजा साहेब आपल्या राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला राजाला राग आला प्रधानजी का प्रधानजी पंधरा दिवसात जर तुम्ही हा भ्रष्टाचार पूर्ण बंद केला नाही तर तुम्हाला फासावर घटकवे आता प्रधानजी वाटलं की आता फासावर जाणं निश्चित आहे कारण भ्रष्टाचार तर आपण थांबूच शकत नाही घरी आधा दोन दिवस तीन दिवस पत्नी आहे की यांचं जेवण जात नाही आहे पोटात अन्नाचा कण चालला नाही पतीला गा पतीदेव अरे कोणती चिंता आहे काय भीती आहे तीन दिवस झाले तुम्ही अन्नाचा कण खात नाही आहे पती म्हणा राजाने राजांनी आता घोषणा केली आहे की पंधरा दिवसात जर राज्याचा भ्रष्टाचार बंद झाला नाही तर फासाभर देव पत्नी म्हणा अच्छा एवढं सोपी आहे मग चिंता कशा करता पंधरा दिवसात भ्रष्टाचार बंद होऊन जाईल त्याला वाटलं की आहे बायको म्हणाली ती धर्मपत्नी म्हणाली असं तुम्ही असं करा तुमच्यापाशी किती सुवर्ण हो मोहरा आहे ते म्हणाल माझ्याकडे इतक्या इतक्या सुवर्ण मोहरा हो आहे म्हणजे मग देऊन टाका पत्नीनी त्या सुवर्ण मोहरा हो घेतल्या त्याचं टेन्शन काही कमी झालं नाही पण पंधराव्या दिवशी तो जेव्हा राजा दरबारात गेला राजानी त्याचं जबरदस्त स्वागत केलं म्हणाला प्रधानजी अरे तुम्ही पंधरा दिवसात भ्रष्टाचार बंद केला अभिनंदन गळ्यातला नवरत्नाचा हार घात काढला आणि राजाने प्रधानजीच्या गळ्यात घातला की भ्रष्टाचार पूर्ण बंद झाला याला समजतच नव्हतं असं कसं बंद झाला घरी आगा बायको गा विचारलं अरे तू काय केलं असं कसं झालं म्हणजे काहीच केलं नाही मी जे गुप्तचर विभाग जो राजाला रिपोर्टिंग करायचा त्यांना जवने सुवर्ण मोहरा देऊन टाकल्या भ्रष्टाचार रद्द झाला असं ड्रग्ज होऊ नये याची काळजी घेणं हे अध्यक्ष महाराज आवश्यक आहे आणि माझा विश्वास आहे हे गतिशील सरकार म्हणून दोन निर्णय की आज सारी कोर्टातली पदा भरण्याचं आश्वासन फास्ट ट्रॅक आणि जे या ड्रग्जमध्ये भ्रष्टाचार करतील त्यांना डबल बोनस बोनसमधील शिक्षा एवढे तीन मुद्दे राज्यमंत्र्यांनी उत्तरात सांगावे धन्यवाद